मैदान में हारा हुआ इंसान एक बार जीत सकता है, लेकिन मन से हारा हुआ इंसान कभी भी जीत नहीं सकता. नमस्कार, मी डॉक्टर जयानंद नलवडे, श्री समर्थ हिप्नोक्लिनिक आष्टा, माइंड मंत्रा हब सांगली, कोल्हापूर आणि पुण्याच्या माध्यमातून. जसं म्हटलं जातं की बहिणाबाई चौधरी सुद्धा म्हणतात की मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोर, किती हाकल हाकल फिर येतं पिकावर. तर आणखी एका व्यक्तीने म्हटलं, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मन नाही चंगा तो कटोती कहा से आएगी गंगा. तर हे काय आहे? मन काय आहे? मनाची ताकद काय असते आणि मनाचा कशा प्रकारे उपयोग केला जातो हेच जर आपल्याला माहीत नाहीये तर तो माहीत करून देण्याचा एक चॅनेल आज आम्ही सुरू करत आहोत. या चॅनेलवरती आम्ही नवीन नवीन एपिसोड टाकणार आहेत. एपिसोड म्हणण्यापेक्षा एक नवीन नवीन शॉर्ट्स टाकणार आहोत. त्याच पद्धतीनं मन आणि मनाची ताकद काय असते याबद्दलचं भाष्य करणार आहे. त्याच पद्धतीनं मन आणि मनाचे आजार कसे तयार होतात, अगदी सात वर्षाच्या मुलापासून सत्तर वर्षाच्या व्यक्तीपर्यंत कशा प्रकारे मन काम करतं आणि मन जर निगेटिव्ह थॉट्स घ्यायला लागले तर कसे आजार तयार होतात, तर हे सगळं इथं आम्ही मांडणार आहोत. तर या चॅनेलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याच पद्धतीने गरजू मुलांच्या पासून ते गरजू व्यक्तीपर्यंत हा चॅनेल पोचवा, कारण तुम्ही हे शेअर केलेलं एक गोष्ट त्यांचं आयुष्य बदलून टाकणार आहे, त्यांना नव्या जीवनाची उमेद देणार आहे. तर चला तर ह्या चॅनेलवरती आपण कायम कंटिन्यू राहूया, स्टे राहूया आणि नवीन माहिती आपण घेऊ, अपग्रेड करू स्वतःला. तर चला तर मग धन्यवाद.